राजे नामदेव बापूराव फिडगे आडगाव तालुका तालुकापूर्णा जिल्हा परभणी तर आम्हाला राईट वॉटर या कंपनीनं आम्हाला धोका दिलेला आहे सर सोर ऊर्जा प्लॅनमध्ये सर त्यांना काय केलं माहिती आहे काय आम्हाला आमचे माजी सरपंच भंगे यांना पण धोका दिला आणि आन... दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो शिंदे साहेबाला जर आम्ही कॉल केला तर शिंदे साहेब असे बोलतात की बाबा तुम्ही खड्डे करून घ्या मग आम्ही येऊ आणि हे मटेरियल तुम्ही उचलून न्या या विषयावर त्याचा प्रश्न आहे कंपनीकून तुम्हाला सांगतो की टोटली शेतामध्ये आणून फिट करा वॉटर राईट वॉटर ह्या कंपनीचा असा विषय आहे की शेतामध्ये आणून फिट करणे मात्र तुम्हाला सांगतो शिंदे साहेब हे घोटाळा करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत बरं काय कारण आम्हाला अशी वाटते की शिंदे साहेबांना आम्हाला माहीत पाच हजार रुपये द्या म्हणजे फेशसाठी म्हणले खड्डे करणे तुमचं ते नेऊन टाकणे किंवा असं त्याचे म्हणणे असं आहे की बाबा तुम्ही आम्हाला एक्स्ट्रा पाच हजार रुपये द्या आणखी पहिले आम्ही चाळीस हजार भरले साहेब टोटली पैसे भरून सहा महिने झाले साहेब सहा ते सात साथ महिने झाले असते साहेब ओके हां मात्र ह्या बदमाशाईने काय केलं माहिती काय आणि मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो राईट वॉटर कधीच घेऊ नका धोकेबाज कंपनी आहे याच्यावर विचार करून घ्या का तर तुम्हाला फिट करणार का तुमच्या शेतात येऊन हे पहिले विचारा आणि नंतर तुम्ही राईट वॉटरला क्लिक करा नाहीतर तर अजिबात राईट वाटर घेऊ नका आणि त्यातला शिंदे जर असल शिंदे सर्वात धोकेबाज माणूस म्हणतो ते शिंदे साहेब शिंदे साहेबापासून शरद शिंदे शरद शरद शिंदे मला नाव वाटलं साहेब शरद शिंदे ह्या माणसानं लय मोठा धोका दिला तात्काळ बसून देतो म्हटला माला आणि त्या माणसानं आम्हाला आज बी तुम्हाला सांगतो कमीत कमी दोन दोन महिने झाले आमच्या इथं येऊन माल देऊन तरी तुम्हाला सांगतो त्यानं कुठल्याही प्रकारचा आम्ही जर कॉल केला आता तर ते फोन उचलण्यातला आहे उचलला तर कट करते आणि कट केला आणि उचलला तर काय करा माझं पाच हजार रुपये द्या म्हणाले तवा फिट करतो हे वाटर राईट वाटर हे कंपनी आहे ना धोकेबाज आहे इच्याकड अजयबाज कधीही तुम्ही चुकून जाऊ नका धन्यवाद